नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग जे आहे ते पाहायचं आहे. तर छत्तीस साईजमध्ये मुंढा, शोल्डर, कटोरी किती घ्यायची हे सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या इथे पहा, ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, तर आपण घ्यायची आहे एक इंच प्लस करून पंधरा इंच. तर अजून एकदा असं मी पंधरा इंचावरती मार्किंग करून घेतलं. शोल्डर घेणार आहे साडेपाच, अजून एकदा असंच आपल्याला साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मुंडा मुंडा पहा, या इथे मी सहा इंच घेणार आहे. इथे ही एक मुंडेची लाईन ओढून घेतली. परत आपल्याला अजून एक लाईन ओढून घ्यायची आहे अशी आडवी. तर या लाईनवर पहा आपलं छातीचं मार्किंग येणार आहे. छाती आहे छत्तीस, त्याचा चौथा भाग करायचा, किती येतो नऊ इंच. तर नऊवरती मार्किंग करून घेऊया. आता या इथे पहा, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही आपले बरोबरीने निघणार आहेत. इथे मी हे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. कंबर आहे तीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात इंच, त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी मिक्स केलेलं आहे. त्याच्या पुढे दीड इंच हे शिलाई मार्जिन. आता आपण हे जोडून घेऊया आधी. इथून मी दीड इंच, आता हा कोपरा आहे, या कोपऱ्यातून सव्वा इंच आपल्याला घ्यायचा आहे पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी. हा सव्वा इंचावरती मार्किंग केलं आणि पुढील मुंडा जो आहे तो पाऊण इंचावरती घेणार आहे. इथे मी पाऊण इंच घेतलं पहा, फक्त मुंड्याला आकार देण्यासाठी हा पॉईंट आहे, म्हणजे गोल आपला व्यवस्थित आला पाहिजे आकार. आणि इथे अर्धा इंच मी डाऊन केलेलं आहे. सेंटर करायचा, तर पहा आधी आपण टेपने सेंटर करूया. बरोबर आलेला आहे आपला सेंटर तीन, सहाचा सेंटर केला. तर पहा थोडंसं स्ट्रेट असं यायचं पाऊण इंच आणि मग आकार द्यायचा, एकदम गोल असा आपला आकार तयार होतो.
तर हा झाला पाठीमागचा आकार. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी पाव ते अर्धा इंच असं तुम्ही आतमध्ये या, इथून एक तिरकी लाईन ओढायची आणि मुंड्याला आकार द्यायची. पहा या पद्धतीने आकार द्या, तुमच्या पुढच्या मुंड्यामध्ये जो काही प्रॉब्लेम होत असेल तो दूर होईल. सव्वा दोन इंच मी या इथे गळ्याची रुंदी घेतलेली आहे. साडेपाच इंच गळा आहे, सहा इंचावरती मार्किंग केलं आणि इथून अडीच इंच आपल्याला घ्यायचं आहे. पहा एक बॉक्स तयार करून घेऊया. गळ्याला आकार कसा द्यायचा, तर या कोपऱ्यातून तुम्हाला जर ग-, गळा गोल जमत नसेल तर काय करायचं, इथून पाऊण इंच घ्यायचं आणि गळ्याला गोल असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहा गळ्याला किती सुंदर असा आपला इथे आकार तयार झाला. ज्यांना गोल आकार जमत नाही त्यांनी पाठीमागील गळ्याला आणि पुढील गळ्याला या पद्धतीने आकार दिले तरीसुद्धा चालतात. क्रॉसपट्टी घेणार आहे मी अडीच इंच आणि अडीच इंच, एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. व्यवस्थित पहा आकार कसा परफेक्ट येतो हे मी तुम्हाला दाखवते. तर इथून पाऊण इंच फक्त घ्यायचं, याने पहा क्रॉसपट्टीला आकार एकदम छान येतो. एक इंच घेतलं तर काय होतं, थोडं जास्त उंच इथं टोक निघतं कटोरीला, क्रॉसपट्टीला, तर त्यासाठी आपल्याला पाऊण इंच घ्यायचं आहे. आणि बसताना ही पहा क्रॉसपट्टी अगदी परफेक्ट अशी बसते. इथे मी क्रॉसपट्टीला आकार दिला. कटोरी घेणार आहे मी पाच इंच, कारण माझ्याकडे जो ब्लाऊज आहे त्यावरती पाच इंच कटोरी आहे, तर मी पाचच इंच घेतलेलं आहे. तुमच्याकडे साडेपाच इंच कटोरी असेल तर तुम्ही साडेपाच इंच कटोरी घ्या. गळ्याच्या वरती एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि असा फक्त कटोरीला आकार देऊन घ्यायचा. तर इथे पाच इंचाची कटोरी असल्यामुळे अशी छोटी कटोरी तयार झालेली आहे. साडेपाच इंच कटोरी घ्याल तेव्हा थोडी बाहेरून अशी अर्धा इंच येईल. तर या पद्धतीने मी छत्तीस साईजचं जे ड्राफ्टिंग आहे ते तुम्हाला मी सांगितलं. आता हे आपण कट करून घेऊया.
हा आपण खाली पॉईंट दिलाय तो कट करायला विसरायचा नाही. आणि काय होतं, मुंड्यामध्ये कुठेही फुगा वगैरे येत नाही. पहा एकदम छान असा ब्लाऊज मुंड्यामध्ये बसतो. आता पाठीमागचा मुंडा जो आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आता इथे मी पहा शोल्डर गळ्याकडे डाऊन करते पाव इंच, पण मी आता सध्या केलेले नाहीत. मी स्टिच करताना तिथे तिरकं शोल्डर स्टिच करणार आहे, यामुळे तुमचं शोल्डर जे आहे ते अजिबात उतरणार नाही. बॅक आणि फ्रंट पहा सेपरेट झालेले आहेत. मी बॅक पार्टला काय करते, गळा या इथे पेपरवरती कधीही मी काढत नाही. डायरेक्ट हा ब्लाऊज ब्लाऊजवरती मी पेपर असा ठेवते आणि ब्लाऊज पीसवरतीच गळा ड्रॉ करते, कारण परत गळ्याची रुंदी वगैरे जर तुमचा पेपर पॅटर्न जो आहे तो व्यवस्थित तुम्ही ठेवला नाही तर गळ्याची रुंदी थोडीशी पसरट होते, मग परत शोल्डर उतरण्याचे वगैरे प्रॉब्लेम येतात. असं केल्यामुळे काय होतं, एकदम परफेक्ट आहे असं जो बॅक पार्ट आहे तो बसतो. त्यामुळे पहा या पद्धतीने तुम्ही सुद्धा पॅटर्न ठेवून पहा, एकदम छान असं ब्लाऊज बसणार आहे. आता इथे मी तर पुढचा गळा व्यवस्थित कट करून घेऊया. आधी इथे गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा, जसा राऊंड आपण घेतलेला आहे त्या पद्धतीनेच इथे कट करून घ्यायचं आहे. कटोरी कट करण्याआधी आपल्याला ही क्रॉस पट्टी जी आहे ही सेपरेट करून घ्यायची आहे. ही क्रॉस पट्टी जी आहे ती अर्धा इंचाने कपड्यावरती वाढवायची. ही झाली आपली मूळ कटोरी आणि या इथे हा झाला साईड पार्ट. तर आता आपण ही कटोरी जी आहे ती वाढवून घेऊया. आता इथे पहा आपण व्यवस्थित जर आकार दिले इथे कटोरीला, मी जसं इथून स्ट्रेट आधी घेतली परत तिरकी लाईन घेतली, त्यामुळे इथलं जे अंतर आहे ते पहा आपल्याला जसं हवं आहे तसं राहतं. जर तुम्ही असं बाहेरून खूप आकार दिले तर पहा इथलं अंतर हे कमी राहतं. त्यासाठी तुम्ही सुद्धा या पद्धतीने कटोरीला आकार द्या व्यवस्थित. आता ही मूळ कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. तर एक पेपर घ्यायचा आहे पहा या पद्धतीने. आता ही कटोरी जी आहे ती मी वाढवणार आहे. तर आधी ही आहे अशी ड्रॉ करून घ्यायची. तर इथे आहे अशी ही ड्रॉ झाली. वाढवायची कशी पहा, तर या साईडला आपण दीड इंचाने कटोरी वाढवूया. इकडच्या साईडला सुद्धा आपण दीड इंचाने वाढवायची आहे. आता हा जो पूर्ण आपण वाढवलेला भाग आहे त्याचा मध्य करून घेऊया असा, आणि इथे सुद्धा दीड इंचाने वाढवायची. हुकाय पट्टीची ही साईड आहे, इथे पाव इंच वाढवायची आणि इथे पहा अर्धा इंच वाढवायची. मी नेहमी तुम्हाला सांगत असते इथे पाव आणि इथे अर्धा. आता हा हुकलुक पट्टीचा जो भाग आहे तो इथे असा जोडून घ्यायचा आणि कटोरी जी आहे ती पहा अशी डॉट डॉट करत जोडायची या पद्धतीने. एकदम सुंदर अशी कटोरी आपली तयार होते या पद्धतीने. आता इथे नेहमी प्रत्येक साईजची कटोरी असू दे, इथून वरती अर्धा इंच जायचं, इथे पाव इंच वरती जायचं आहे. इथे पाव इंच वरती गेल्यामुळे काय होतं, हुकलुक पट्टीचा ज्यांचा ज्यांचा भाग जो आहे तो एक्स्ट्रा होतो मागील भागापेक्षा, त्यांचा तो होत नाही. आणि इथे अर्धा इंच वरती गेल्यामुळे काय होतं, साईडचा जो भाग आहे त्याच्यापेक्षा कटोरी खूप अशी जास्त मोठी होत नाही, बरोबर राहते. तर मी आधी हे चेक करून कट करून घ्यायच्या आधी हे चेक करून घ्यायचं. तर इथे असा हा साईड पार्ट येतोय पहा. तर माझं काही कमी जास्त होत असेल तर ती मी इथेच कटिंग करायच्या आधीच मी व्यवस्थित करून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करायचं आहे. तर पहा इथे हा पार्ट इथंपर्यंत आला आणि कटोरी आपल्याला हवी आहे एक्स्ट्रा किती, पाऊण इंच. तर इथे फक्त अर्धा इंच आपली कटोरी एक्स्ट्रा आहे, मी तुम्हाला दाखवते पहा अर्धाच इंच आहे. तर इथे असं पाऊण इंचावरती परत मी मार्किंग केलं आणि परत असं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने केल्यामुळं काय होतं, तुमची कटोरी मोठीही होत नाही आणि छोटीही होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला साईडचा पार्ट जो आहे तो वाढीव कटोरी कट करण्याआधी चेक करून घ्यायचा आहे.
कटोरीचा सेंटर करून घेऊया. सेंटर केलाय पहा मी या इथे. आता हे टोक जे आहे ते थोडं एक्स्ट्रा आपलं राहिलेलं आहे, तर ते कट करून घ्यायचं आधीच. आणि ब्लाऊज पीसचा सुद्धा आपण म्हणजे ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस सुद्धा असा सेंटर करून टक्स देतो, त्यावेळेस जे काही एक्स्ट्रा असेल ते कट करून काढायचं आहे. तर दीड इंच मी रुंदीला टक्स घेतला आणि उंचीला पहा अडीच, आणि हा टक्स असा दुमडून पहा या पद्धतीने ही जी कटोरी आहे ती आपली तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट असा या इथे पफ सुद्धा आलेला आहे. तर बाही कटिंग मी या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, कारण व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होतो आणि बाही कटिंगचे भरपूर असे खूप असे व्हिडिओ जे आहेत म्हणजे चॅनलवरती आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन बाही कटिंग जे आहे ते वेगवेगळे साईजमध्ये वेगवेगळी उंचीमध्ये मी तुम्हाला सर्व बाही कटिंग दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.